नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज मी तुम्हाला ना खूप सोप्या पद्धतीमध्ये चकली बनवून दाखवणार आहे आणि अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी वीस मिनिटांमध्ये आपली चकली बनवून तयार होते. अजिबात आपल्याला भाजणीची गरज पडत नाही. काही वेळेस आपण बघा घाई गडबडीमध्ये आपली चकली राहून जाते, तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, अजिबात तेलकट होणार नाही आणि एवढी छान कुरकुरीत होते. आणि त्याच्यानंतर मध्ये पण आहे ना पुढे तुम्हाला दिसेल इतकी छान अशी पोकळ होते. आता त्याच्या आधी आपण आहे ना चकलीचा आवाज ऐकू, नंतर बघू. बघितली आतमध्ये किती पोकळ झालेली आहे. चला आता आपण काय साहित्य लागते ते मी तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिले जे आपण कांदा पोहे ब-, बनवतो ना तेच पोहे घेतलेले आहे. एक वाटी साफ करून घ्यायचे आपल्याला आणि ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. हे बघा, आणि आपल्याला ते चाळून घ्यायचे. चला चाळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथे बघा ह्या डाळ्या घेतलेल्या आहे आणि याला फुटाण्याच्या डाळ्या पण म्हणतात आणि डाळवं पण म्हणतात. अर्धी वाटी घेतलेलं आहे, ते पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. फक्त प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, एक वाटी पोहे घेतलेले आहे बारीक करून आणि चाळून, अर्धी वाटी ह्या डाळ्या घेतलेल्या आहे त्या पण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे आणि चाळून घेतलेले आहे. हे बघा. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तांदळाचं पीठ. आता मी पहिलेच तांदळाचं पीठ घरामध्ये दळून आणलेलं आहे. आपल्याला आता तांदळाचं पीठ घ्यायचं आहे दीड वाटी. वाटीचं प्रमाण फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला मा-, माझ्या मागच्या एक व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये मेजरमेंट नसतं, त्याच्यामुळं वाटीचं प्रमाण मी सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि ह्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. आता इथे बघा तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं. पोहे खायच्या चमच्याने चार चमचे मी तेल गरम करून घेणार आहे. अगदी कडकडीत गरम करायचं आहे. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. हे बघा, चला आता इथे बघू शकता धूर निघतोय, इतकं कडकडीत असं तेल मी गरम केलेलं आहे. चार चमचे पोहे खायचा चमच्याने मोजून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे हात घालायचा नाही, आपण इथे ना चमच्याने वगैरे उलथणीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, या थोड्याफार असं सगळ्या बाजूला लागलं पाहिजे, या गाठी वगैरे सगळं व्यवस्थित. आता पुढे सांगते. आता याच्यामध्ये आपल्याला आता आहे ना सर्वात पहिले आता हे जे भांड्याचं माखलेलं वगैरे चमच्याचं काढून घेतलं आणि आपल्याला आता इथे बघा हे पीठ ह्या पद्धतीने आपल्याला दोन्ही हाताने चोळून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे ना तर ते सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. हे बघा, जेवढं तुम्हाला चोळता येईल ना पिठाला तेवढं तुम्ही चोळून घ्या. हे बघा, असा थोडासा आहे ना लाडू बनला पाहिजे ह्या पद्धतीने. एकदम परफेक्ट असं माप सांगितलेलं आहे तुम्हाला मी. आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता हळद घेतलेली आहे, थोडीच घेतलेली आहे आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आणि इथे बघा थोडासा ओवा, जिरं, बडीशेप आणि थोडेसे धने, जास्त पण एकदम पावडर नाही केली, ते थोडेसे गरम करून मिक्सरला फिरवलेलं आहे. आणि तीळ घेतलेले आहे दोन चमचे. आता आपण हे जिन्नस घातलेले ते मिक्स करून घेऊ. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, एकदम कडकडीत असं किंवा उकळी आलेलं आपल्याला पाणी गरम करून आणि याच्यावरती टाकायचं आहे. पण मग पाणी टाकताना लक्षपूर्वक पाणी म्हणजे थोडं कमीच टाकायचं हे लक्षात ठेवायचं. पहिलंच जास्त पाणी टाकून देऊ नका, पहिले थोडं पाणी टाका. आणि इथे बघू शकता चमच्याच्या साहाय्याने मी इथे मिक्स करते, हात घालू नका, पाणी एकदम कडकडीत आहे. हे बघा, आपल्याला ह्या पद्धतीने व्यवस्थित असं ही प्रोसेस करायची आहे. चला आता इथे बघा थोडंसं अगदी नॉर्मल असं ते थंड झालेलं आहे, म्हणजे मी हात लावू शकते. चला चमच्याचं मी काढून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, मस्त हलक्या हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे पीठ. आणि आपल्याला आता इथे ना जे गरम पाणी आहे ना म्हणजे ते थोडंसं कोमट झालेलं आहे. आता त्या चमच्यानंच मी हे पाणी असं याच्यावरती टाकते. हे बघा, आणि जसं लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्टही नाही ठेवायचं. हे बघा इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता पहिलेच जास्त सैल करू नका हे लक्षात ठेवा. पहिले थोडेसे एक दोन चक चकली तुम्ही करून बघा. पीठ जर पातळ झालं तर मग चकली आपली नरम होणार आणि जास्तही घट्ट झालं तर दाबता येणार नाही. आता हे बघा इथे मी हा शेव पाडायचा सोऱ्या घेतलेला आहे साचा, आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि थोडंसं त्याच्यामध्ये आता हे पीठ घालून घेतलेलं आहे.
चला आता आपण चकली पाडून मी तुम्हाला दाखवते कशी पडते ते बघू. हे बघा, आता इथे ना ह्या प्लेटा घेतलेल्या आहे मी आणि थोडंसं नॉर्मल असं तेलाचा हात लावलेला आहे. चकली बघू शकता किती छान पडते आणि तुटली पण नाही पाहिजे, तार धरली पाहिजे छान अशी. हे बघा, आता तुम्हाला जितकी मोठी किंवा किती छोटी त्यानुसार तुम्ही इथे चकली करायची आहे. आता जे पहिलं तोंड आहे ते आपल्याला इथे बंद करायचं किंवा जॉईंट करायचं आणि शेवटचं म्हणजे चकली तेलात टाकल्यानंतर ती मोकळी होणार नाही. चला हे बघा, ह्या पद्धतीने सगळ्या चकल्या मी अशा पहिले करून घेते, नंतर आपल्याला तळायला त्या पटकन सोपं पडतं. आता तुमच्याकडे जास्त प्लेटा असतील ना, पहिले सगळे अशा चकल्या करून घेतल्या तरी काहीही हरकत नाही. हे बघा, इथे बघू शकता अजिबात म्हणजे तुटत नाही, काही प्रॉब्लेम येत नाही. चला आता मी इथे गॅसवरती ना तेल गरम करायला ठेवलेले तोपर्यंत हे बघा चकल्या मी करून घेते अशा. एवढ्या सुंदर होत्या, तुम्हाला नक्की आवडणार, मी तुम्हाला गॅरंटी देते. हे बघा, बघू शकता काटे पण खूप छान आपल्या चकलीला आलेले आहे. चला तेल किती गरम करायचं ते सांगते. हे बघा, आता चकली पहिले कशी टाकायची, कारण का हे बघा तुटली नाही पाहिजे. थोडासा इथे उलातनीला पहिल्यांदा तेल लावायचं आणि म्हणजे चकली आपल्याला प्लेटमधून घेताना ती अजिबात मोडणार नाही एकदम. हे बघा बरोबर ती येते ती उलातनीवरती आणि आपल्याला ह्या पद्धतीने सोडायचे आहे. तेल पहिल्यांदा गरम करून घ्यायचं चांगलं कडकडीत आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. एकदम कडकडीत असं तेल गरम केल्यानंतर गॅस कमी करा, नाहीतर काय होईल, वरून चकली लाल दिसेल आणि आतमध्ये एकदम अशी ती कच्चीच राहील. आणि इथे चकली टाकल्यानंतर कमीत कमी दोन तीन मिनटं आपल्याला चकलीला हात लावायचा नाही, गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. हे बघा, जोपर्यंत त्याचे बुडबुडे आहे तेलाचे ते थोडेसे कमी होती नाही तोपर्यंत आपल्याला चकली अजिबात उलटी करायची नाही. दुसऱ्या साईडना पण आपल्याला तशीच करायची आहे, बघू शकता. आता इथे भरपूर असे बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला चकली काढायची आहे. आता ही चकली तळण्यासाठी पाच ते सहा मिनटं किंवा सात मिनटं लागतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. ह्या पद्धतीने आपल्याला चकली तळायची आहे. आता एकदम तुम्ही कमी गॅस कमी असेल आणि तेल तुमचं थंड झालं असेल तर तुमची चकली तेल जास्त पिणार, हे पण लक्षात ठेवायचं. हे बघा चकलीचा कलर पण बघू शकता तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्ही चकलीचा आवाज पण ऐकला. चला थोडी का होईना तुम्ही चकली ह्या पद्धतीने करून बघा, सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.